साईबाबा संस्थानच्या मोफत भोजन व्यवस्थेमध्ये उद्यापासून आता मोठा बदल होणार आहे. साई भक्तांच्या सोयीच्या दृष्टीनं मोफत प्रसाद भोजन कुपन्स आता या निमित्तानं देण्यात येतील. साईबाबा समाधी दर्शन करून बाहेर येणाऱ्या भाविकांना मंदिरातून बाहेर पडल्यानंतर उदी वाटप केंद्राजवळ हे मोफत भोजनाचं कुपन दिलं जाणार अशी माहिती सध्या समोर येते आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा सध्या आपल्यासोबत आहेत. प्रशांत, ही मोठी खरं तर अपडेट म्हणावी लागेल साई भक्तांसाठी.
बरोबर आहे गौरी, काही दिवसापूर्वीच माजी खासदार सुजय विखे यांनी एक मोठा प्रश्न उपस्थित केला होता की साई मंदिराच्या मार्फत, साई संस्थांच्या मार्फत जे प्रसादालय चालवलं जातं त्यात मोफत भोजन दिलं जातं आणि त्यामुळे shirdi त मोठ्या प्रमाणात भिकारी आणि त्याचबरोबरीने गुन्हेगारांची संख्या वाढते, त्यामुळे हे पद्धतच बंद करावी अशी मागणी त्यांची होती. मात्र त्यावर आता उपाय साई संस्थांनी शोधला आहे. साई संस्थांनी आता दर्शन, साईबाबांचं दर्शन जे घेतात ते ज्यावेळेस दर्शन रांगेतून बाहेर पडतात, दर्शन झाल्यानंतर बाहेर पडतात त्याच वेळेस त्यांना टोकन दिलं जाणार आहे. ते टोकन असल्याशिवाय आता भक्तांना प्रसादालयात जेवण जेवण दिलं जाणार नाहीये. त्यामुळे एक प्रकारे आता मर्यादा येणार आहेत. साई भक्तांच्या काही अडचणी पुढे येतील का यावरच साई संस्थान अभ्यास करणार आहे. मात्र उद्या सकाळपासून ही जी पद्धत आहे की टोकन असल्याशिवाय भोजन नाही, ही पद्धत आता उद्या सुरू करण्यात जाणार जाणार आहे. उद्या साईबाबा संस्थानच्या दर्शनानंतर जे भाविक बाहेर येतील त्यांना आता टोकन पद्धतीने भोजन दिलं जाईल.
नक्कीच प्रशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.